मित्रांनो, ही आहे H S R P number plate आणि ही आहे नॉर्मल नंबर प्लेट. ही जर नंबर प्लेट तुमच्या गाडीला असेल एकतीस एप्रिल नंतर, तर तुम्हाला फाईन लागणार आहे. H S R P number plate mandatory आहे आणि ही ऑर्डर करण्यासाठी ऑनलाईन प्रोसिजर आहे आणि बरेच लोक कन्फ्यूज आहेत की ही ऑर्डर कशी करायची. त्याच्यामुळं फेक वेबसाईट तयार केलेले आहेत फ्रॉड लोकांनी आणि तुमच्याकडून पैसे लुटले जात आहेत. बऱ्याच लोकांनी कंप्लेंट केली, मी पण कंप्लेंट केली. त्याच्यावर आहे ना समाचार घेण्यात येत आहे पोलिसांकडून आणि त्यासाठी पोलिसांचे धन्यवाद. अ, त्याचा एक तुम्हाला मी जी आरचा स्क्रीनशॉटसुद्धा दाखवतो, जेणेकरून तुम्हाला समजेल कुठल्या त्या वेबसाईट आहेत ज्या मार्केटमध्ये फेक आहेत. एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वीच्या गाड्या आहेत त्यांना ही नंबर प्लेट mandatory आहे. तर हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांचा फायदा होईल, कारण फेक वेबसाईट पासून सुद्धा वाचवाल आणि एक्झॅक्ट माहिती तुम्हाला मिळणार आहे की नंबर प्लेट कशी ऑर्डर करायची. सगळ्यात प्रथम मित्रांनो, दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा किंवा transport dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन आर टी ओ सिलेक्ट करा. गाडी registration number, mobile number, engine chassis नंबरचे शेवटचे पाच डिटेल्स एंटर एंटर करून व्हेरीफाय करायचे. फिटमेंट सेंटर आहे, तुमच्या सोयीनुसार नि- निवडा. अपॉइंटमेंट डेट, स्लॉट हे तुमच्यानुसार तुम्हाला सिलेक्ट करायचे. नंतर तुम्हाला मित्रांनो बिलिंग ॲड्रेस एंटर करायचे. तुमचा जो मोबाईल आहे तो वाहन पोर्टलसोबत लिंक असला पाहिजे. त्या मोबाईलवर ओ टी पी येईल, ओ टी पी एंटर करा आणि ओ टी पी एंटर केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पेमेंटसाठी ऑप्शन, तुमच्या आवडीच्या सोयीनुसार पेमेंट करू शकता आणि नंतर प्रिंटचं ऑप्शन येईल, इनव्हॉइस इनव्हॉइस प्रिंट केली ती घ्या आणि जे फिटमेंट सेंटर सिलेक्ट केले जे डेटला, त्या डेटवर जाऊन तिथे तुम्ही H S R P number plate लावू शकता.